राजा नव्हे संत आहे, राजा नव्हे संत आहे. आता गद्दारांचा अंत आहे, आता गद्दारांचा अंत आहे. आज जवळजवळ चार साडेचार वर्षांनी मी आपल्या समोर येत आहे. काही कौटुंबिक वैयक्तिक कारणामुळे अतिशय जड अंतःकरणाने मला आपला निरोप घ्यावा लागला होता. पण गेले काही महिने, काही वर्ष, दीड वर्ष म्हणा, जे काही महाराष्ट्रात चाललंय ते उघड्या डोळ्यांनी बघत आहे. आणि शेवटच्या टप्प्यात जे काही घडलं, जे आपले आदरणीय नेते ज्यांना आम्ही दैवत मानतो, ज्यांना माझ्या वडिलांनी दैवत मानलं, आपला नेता मानलं, त्या पवार साहेबांच्या बाबतीत जो प्रकार घडला त्यावेळी अतिशय अतिशय अस्वस्थ असे आम्ही सर्वजण झालो. आणि एकच विचार आपले साहेब त्यावेळी मनात आला की जर आज कुपेकर साहेब असते, आज तुमचे बाबा असते तर त्यांनी काय केलं असतं. आणि हे मी सांगायची गरज नाही, इथलं छोटंसं मूल पण तुम्हाला सांगेल की जर बाबा आज आज इथं असते तर छातीचा पोट करून पवार साहेबांच्या समोर उभारले असते आणि हा संघर्ष त्यांनी पवार साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून केला असता. आणि मग विचार केला की आज आपल्या साहेबांची अडचणीची वेळ आहे, आता बाहेर राहून चालणार नाही. या संघर्षात जो काही छोटासा वाटा आहे, खारीचा वाटा आपण दिला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा राजकारणात सक्रिय व्हायचा निर्णय हा मी या लोकसभेच्या निमित्ताने आज घेत आहे.
कानडेवाडीमध्ये आज महाविकास आघाडीचा मेळावा हा संपन्न झालेला आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचाराच्या निमित्ताने हा मेळावा नंदाताई बाभूळकर यांच्या मार्गदर्शनात पार पडलेला आहे. नंदाताई बाभूळकर आहेत आपल्यासोबत. कित्येक दिवसानंतर आज वाड्यावर प्रचंड गर्दी दिसून आली. वाडा फुलल्यासारखा, माणसांनी अगदी गर्दीने फुलल्यासारखा वाटला. खरंच आज मेळाव्याला पण खूप चांगला प्रतिसाद मिळाला. काय वाटते लोकसभेविषयी आणि भविष्याविषयी आपल्या काय वाटते? आज ऐतिहासिक दिवस मानला जाईल, तुम्ही आज घोषणा देखील केली.
आज नक्कीच भाषणात म्हटल्याप्रमाणे की देशातली परिस्थिती पाहून पुन्हा एकदा राजना राजकारणात सक्रिय व्हायचा निर्णय हा घेतला आहे आणि त्या अनुषंगानेच हा मेळावा कुप्प्यात घेतलेला आहे. कुप्प्यात घ्यायचं कारण मी ज्याप्रमाणे म्हटलं, हे कुपेकर साहेबांचं कार्यक्षेत्र, इथंच त्यांचा जन्म झाला आणि इथूनच ते मोठे झाले, इथूनच त्यांनी प्रत्येक कार्यकर्ता घडवला. त्यामुळे ह्या मंचावरून मला पुन्हा एकदा आमच्या पक्षाच्या सर्व कुपेकर साहेबांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला ह्या चंदगड गडहिंग्लज आजरा विधानसभा मतदारसंघात एकत्र आणायचं आहे. आणि आता सध्या ध्येय एकच आहे की ही लोकसभेची निवडणूक छत्रपती शाहू महाराजांसारखा एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व असलेला उमेदवार आपल्याला मिळालेला आहे, तर कुठल्याही परिस्थितीत अगदी घरोघरी पोचून त्यांचं नाव आणि त्यांचं चिन्ह पोचवून त्यांना निवडून आणणे हा सध्या आमचं सर्वांचंच एकमेव ध्येय राहील.
ते गेल्या दोन तीन दिवसापासून तुमचे निरोप कार्यकर्त्यांना पोहोचलेले आहे. तिथे मेळावा होणार आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या ते एक आनंदाचं वातावरण होतं. फक्त तुमची ही एंट्री लोकसभा निवडणुकी पर्या मर्यादित नसावी, विधानसभेच्या अनुषंगाने सुद्धा असावी आणि असेल का?
आता पवार साहेबांच्या बरोबर कायमपणे राहण्याचा आणि त्यांच्या बरोबरीनं लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे साहेब म्हणतील तिथपर्यंत आणि त्याच्याही पुढे आज साहेबांच्या बरोबर लढण्याची तयारी ठेवूनच आज आम्ही या राजकारणात पुन्हा प्रवेश केलेला आहे.
ते कार्यकर्त्यांचं खूप इच्छा आहे, कार्यकर्त्यांची खूप इच्छा आहे. पवारसाहेब म्हणतील, निर्णय घेतील तो मान्यच करायलाच पाहिजे, पण कार्यकर्त्यांची खूप इच्छा आहे की तुम्ही थांबलं पाहिजे, तुम्ही लढलं पाहिजे. कार्यकर्त्यांना आधार वाटतो तुमचा खूप मोठा.
हे शंभर टक्के मला असं खूप जाणवलं. येताना थोडंसं असं वाटत होतं की चार साडेचार वर्षाचं अंतर पडलेलं आहे, लोक आपले दुरावले असणार, नाराजी झाले होते आमच्या निर्णयामुळे. पण परत आल्यावर जेव्हा प्रत्येकांशी बोललं त्यावेळी बऱ्याच वेळा एकच सगळे म्हणाले की ताई आवाज ऐकून खूप बरं वाटलं. आणि जेव्हा भेटले त्यावेळी जणू काही मधली चार वर्ष झालीच नाही, एवढ्या प्रेमाने एवढ्या आत्मीयतेने मला लोक भेटले की त्याच्यामुळे पुन्हा एकदा घरी परत आल्यासारखं आज मला भावना झालेली आहे. आणि मला विश्वास आहे की जे दादांवर म्हणजे कुपेकर साहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत ते आज पुन्हा एकदा सगळे शरद पवार साहेबांच्या साथीला परत एकदा सगळे एकत्र येतील आणि या लोकसभेच्या लढाईत आणि इथून पुढेही पवार साहेबांच्या बरोबर आणि आमच्याबरोबर राहतील.
तर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चंदगड विधानसभा मतदारसंघातील तुमच्या कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना काय आवाहन करता?
देश अतिशय अडचणीच्या प्रसंगातून जात आहे. म्हणजे मोठं चित्र आपण बघायला शिकलं पाहिजे. हा फक्त कोल्हापूर मतदारसंघाचा, महाराष्ट्राचा विषय राहिला नसून हा देशाचा विचार करणं आज जनतेनं गरजेचं आहे. नुसता भ्रष्टाचार हटवला ह्या तर गोष्टी झाल्याच, पण ज्या गोष्टी घडल्या की लोकांनी पक्ष सोडून जनतेनं तुम्हाला कौल दिला तो फक्त तुमच्यासाठी नसतो, तुमचा जो नेता असतो त्याच्यावर विश्वास ठेवून, त्या पक्षावर विश्वास ठेवून तुम्हाला आमदार किंवा खासदार केलं असतं. त्या जनतेचा विचार न करता तुम्ही कशासाठी तरी पक्ष बदलता. अवघे सहा महिने राहिले होते विधानसभेला, असं सहा महिन्यात कुठला मोठा विकास घडणार होता? त्यामुळे तेवढ्यासाठी तुम्ही पक्ष जनतेचा विचार न करता घडवला केलात तो, तर ह्याची कुठेतरी जनतेत एक प्रचंड रोष आहे.
छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचाराच्या निमित्ताने येथे कानडेवाडीमध्ये ही सभा झालेली आहे. सभेला येथे नागरिकांचा, मतदारांचा आणि विशेष करून ताईंच्या या कार्यकर्त्यांचा प्र प्रचंड प्रतिसाद हा इथे चांगला मिळालेला आहे. आणि ताईंनी आज एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे इथून पुढे राजकारणामध्ये सक्रिय व्हायचं, फक्त लोकसभेसाठी नसून तर विधानसभेच्या अनुषंगाने देखील इथून पुढे कार्यरत राहणार असून शरद पवार आदेश देतील तो मान्य करणार आहे, असा आज या मेळाव्यानंतर Live Today Marathi बोलताना नंदाताई बाभूळकर यांनी आपले मत व्यक्त केलेलं आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.
ह्या सात आठशे लोकवस्तीचं आमचं छोटंसं गाव हे कुप्प, आणि इथे आज छत्रपती शाहू महाराज या गावाला पदस्पर्श करतात. महाराज, हे अतिशय आमचं मोठं भाग्य आहे आणि आमच्या परिवारातर्फे आणि या सर्व ग्रामस्थांतर्फे मी आपलं मनापासून मनापासून आभार मानते. आज आपण या मेळाव्याला हजर राहिलात. महाराज, आपल्याला माहिती आहे की प्रतापराव गुजरांच्या बलिदानाने पावन झालेली ही नेसरीची खिंड आहे. आणि दुसरं ह्या जागेचं वैशिष्ट्य आज इथं हजर असलेल्या सगळ्यांना माहिती आहे, अप्पी साहेब आपल्यालाही माहिती आहे की आपण ज्या झाडाखाली बसलाय ते एक फणसाचं झाड आहे आणि ह्या फणसाच्या झाडाखाली एक मोठं नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालेलं होतं. या सातशे लोकवस्तीच्या गावातला एक सरपंच तुमचे बाबा विधानसभा अध्यक्षाच्या पदापर्यंत पोहोचवण्याचं काम हे चंदगड गडहिंग्लज विधानसभा मतदारसंघातून तुम्ही सर्वांनी केलेलं आहे, याची जाण आम्हाला सर्वांना आहे. आजही या विभागातला कुठलाही माणूस जेव्हा या रस्त्यानं जातो त्यावेळी एक क्षण का होईना इथं थांबतो, कारण ह्या फणसाखाली त्याच्या बाबांनी त्याच्या खांद्यावर हात टाकलेला असतोय, त्याच्याशी दोन प्रेमाचे शब्द बोललेले असतात. तो माणूस थांबतो इथं. आजही इथं बसलेला या जनता दरबार आठवतो, आपले बाबा इथं आहेत का त्याची नजर शोधते आणि मग त्या स्मारकासमोर हात जोडतो आणि दोन अश्रूंची पुष्पांजली वाहतो आणि मगच पुढे जातो. असं हे आमचं छोटंसं गाव साहेब आणि अशी ह्या जागेची महती आहे. ज्या ज्या वेळी ह्या फणसाच्या खाली किंवा वाड्यासमोरच्या जागेवरून कुठल्याही निवडणुकीचं कुठल्याही निवडणुकीची तुतारी ज्यावेळी वाजली आहे ती गुलाल घेऊनच परत आलेली आहे. आणि म्हणूनच महाराज मला तुम्हाला सांगायचं आहे की जागा छोटी असून पण आम्ही या जागेची निवड ह्याच्यासाठी केलेली आहे. आज जवळजवळ चार साडेचार वर्षांनी मी आपल्या समोर येत आहे. काही कौटुंबिक वैयक्तिक कारणामुळे अतिशय जड अंतःकरणाने मला आपला निरोप घ्यावा लागला होता. पण गेले काही महिने, काही वर्ष, दीड वर्ष म्हणा, जे काही महाराष्ट्रात चाललंय ते उघड्या डोळ्यांनी बघत आहे. आणि शेवटच्या टप्प्यात जे काही घडलं, जे आपल्या आदरणीय नेते ज्यांना आम्ही दैवत मानतो, ज्यांना माझ्या वडिलांनी दैवत मानलं, आपला नेता मानलं, त्या पवार साहेबांच्या बाबतीत जो प्रकार घडला त्यावेळी अतिशय अतिशय अस्वस्थ असे आम्ही सर्वजण झालो. आणि एकच विचार आपले साहेब त्यावेळी मनात आला की जर आज कुपेकर साहेब असते, आज तुमचे बाबा असते तर त्यांनी काय केलं असतं. आणि हे मी सांगायची गरज नाही, इथलं छोटंसं मूल पण तुम्हाला सांगेल की जर बाबा आज आज इथं असते तर छातीचा कोट करून पवार साहेबांच्या समोर उभारले असते आणि हा संघर्ष त्यांनी पवार साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून केला असता. आणि मग विचार केला की आज आपल्या साहेबांची अडचणीची वेळ आहे, आता बाहेर राहून चालणार नाही, या संघर्षात जो काही छोटासा वाटा आहे, खारीचा वाटा आपण दिला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा राजकारणात सक्रिय व्हायचा निर्णय हा मी या लोकसभेच्या निमित्ताने आज घेत आहे.
आज ह्या ठिकाणून आज जिथं एका बाजूला तुमच्या बाबांचा वाडा आहे, या वाड्यात तुम्ही सगळी जण आलेला आहात, सगळी जण आलेला आहात, तिकडे एक स्मारक आहे. आणि आज या व्यासपीठावरून पाटील साहेब मला आज एक आव्हान करायचंय. आज इथं बसलेल्या सगळे बाबांच्यावर प्रेम करणारे आज तुम्ही इथं लोक मला दिसत आहात, पण अनेक चेहरे मला दिसत नाहीयेत. आज ज्यांनी बाबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलंय असे अनेक चेहरे मला या गर्दीत आज दिसत नाहीये. आणि त्या सगळ्यांना मला आज या व्यासपीठावरून आव्हान करायचं आहे, जर तुमच्या बाबांनी कधीतरी तुमच्या खांद्यावर प्रेमानं हात टाकला असेल, तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली असेल, तुमच्या सर्वांच्या साथीने चंदगड गडहिंग्लज आजऱ्याचा विकास केला असेल, आज इथल्या आया बहिणींच्या डोक्यावरची घागर उतरवली असेल, आज तुम्ही बघताय की बेंगलोर सारख्या ठिकाणी प्यायला पाणी नाही, पण आमच्या म्हशी भरलेल्या नदीत आज पोहतात आहे. आणि हे फक्त चित्री आणि फाटकवाडी किंवा उच्चकी अशा प्रकल्पानं झालेलं आहे. आज इथली माय म्हणते, बहीण म्हणते की इथल्या पाण्याच्या थेंबा थेंबात मला बाबा दिसतात. ताई, जर त्या बाबांचे तुम्ही खरे कार्यकर्ते असाल, जर त्यांचं बोट धरून तुम्ही राजकारणात मोठे झाले असाल, मला तुम्हाला सर्वांना आज या व्यासपीठावरून बाबांची लेक म्हणून आज तुम्हाला आव्हान करायचं आहे की साहेबांच्याकडे परत या. आज आपल्या नेत्याला, आज पवार साहेब अडचणीत आहेत, आज आपल्या नेत्याला आपली गरज आहे. अशा वेळी सहा महिन्यात कसला विकास होणार आहे, कशासाठी जाताय तुम्ही? ज्यांनी चाळीस पंचेचाळीस वर्ष तुमचा विकास केलाय, त्या तुमच्या बाबांचा जे दैवत आहे त्या दैवताच्या मागे आज आपण सर्वांनी उभा राहावं अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे. आज खरोखर अतिशय अडचणीच्या काळातून देश जात आहे, इथून लोकशाही संपेल, हुकुमशाही चालू होईल असा एक प्रकार माझ्यानंतर अनेक नेते बोलणार आहेत, आपल्याला नक्की सांगतील की आज जे काही जे चुकीचं घडत आहे या देशात, तर मला असं वाटतं की हे जर थांबवायची ताकद जर कुठं असेल तर ती फक्त आपल्या महाराष्ट्रात आहे. आणि त्याची सुरुवात जर कुठून करायची असेल तर ताराराणींच्या कोल्हापुरातून झाली पाहिजे की हे जे पाशवी शक्ती जो पैशाचा वापर करायला लागले, सत्तेचा वापर करायला लागले, दडपशाही करते, यांना जर थांबवण्याचं काम त्या काळात ताराराणींनी अकरा वर्ष औरंगजेबाला थांबवलं होतं, हे कोल्हापूरची नगरी आज हे जे आपल्यावर अतिक्रमण होत आहे हे थांबवल्याशिवाय राहणार नाही, हा मला नक्की विश्वास वाटतोय. आज या निवडणुकीला सामोरे जाताना बऱ्याच वेळा जसं म्हणाला चारशे पार वगैरे म्हणतात, शंभर शंभर कोटी एका मतदारसंघात घालणार म्हणतात, अशी भीती करतात की इलेक्शन म्हणजे संपलेली आहे म्हणतात, त्याचा निकाल लागलेला आहे, मोदी पंतप्रधान झालेला आहे, हे कुठेतरी आपलं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न आज भाजप करत आहे की आम्ही इतके मोठे झालोय की आम्हाला कुणी थांबवू शकत नाही. तर मला एक फक्त छोटस आम्हाला शाळेत सांगायची ती गोष्ट आठवते डेव्हिड आणि गोलियतची, एक गोलियत नावाचा राक्षस एका गावात येतो आणि तो इतका प्रचंड असतो, गावातनं प्रत्येक दिवशी एक नरबळी त्याला पाठवावा लागतो, दररोज एक माणूस त्याला पाठवायला लागतो. जेव्हा एका छोट्या मुलाची वेळ येते डेव्हिडची, त्यावेळी तो वडिलांना म्हणतो की की बाबा आपण सगळे मिळून त्याला मारत का नाही, आपण सगळे मिळून त्याला मारत का नाही? तर त्याचे वडील म्हणतात की my dear son, he is too big to be killed, की मुला हा फार प्रचंड राक्षस आहे, ह्याला आपण मारू शकत नाही. तर तो मुलगा छोटा वडिलांना म्हणतो की नाही बाबा, he is too big to be missed, ह्याला चुकवता येणार नाही. आणि लगोरीतनं एक गोटा काढतो आणि तो गोटा नेम धरून मारतो, डोळ्याच्या मध्ये त्या राक्षसाला लागतो आणि राक्षस मरून जातो. बंधू आणि भगिनींनो, हा गोटा, हा दगड मारायची वेळ आज आलेली आहे. किती मोठा राक्षस आहे विचार करू नका की फक्त भीती घालत आहेत. आपल्याला आज संधी मिळाली. गेली पाच वर्ष किंवा ही शेवटची दोन वर्ष जे राजकारण खालच्या पातळीला गेलेली जनता ही हातवा लावून बघत होती, पण आता चेंडू आपल्या कोर्टात आलेला आहे, आपल्या कोर्टात आलेला आहे. जनतेच्या मनातला जो उद्रेक आहे तो या मतदान पेटीतून दिसू देत. आणि आज आपण सर्वजण निर्धार करूया की अतिशय चांगला उमेदवार आम्हाला आज मिळालेला आहे. महाराजांच्या रूपानं जसं सांगितलं, एक अतिशय स्वच्छ चारित्र्य आपल्या समोर आलेलं आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल म्हणतात की घोंगड्यावर बसून हातात भाकरी घेऊन खाणारा राजा. एकोणीसशे दोन साली की जेव्हा स्वातंत्र्य मिळालं नव्हतं, जेव्हा आरक्षण म्हणजे काय माहित नव्हतं, त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी पन्नास टक्के आरक्षण दुर्बल घटकांसाठी दिलं होतं. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान लिहिलं ते बॅरिस्टरहून आले, त्यावेळी महाराजांनी दत्तोजी दळवी साहेब आपल्याला ते माहित असतील की त्यांना मुंबईच्या स्लम्स मध्ये पाठवलं, झोपडपट्टीत, तिथून आंबेडकरांना शोधून काढलं, स्वतः गेले, त्यांचा सत्कार केला आणि त्यांना कोल्हापूरला आणून त्यांची मिरवणूक काढली होती. अशा राजांचे वारसदार आज आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आता कुठलाही विचार न करता आपण सर्वांनी कामाला लागूया आणि हात हे चिन्ह घरोघरी पोचूया, आपल्या उमेदवारांचं नाव आपण घरोघरी पोचूया आणि त्यांना प्रचंड मताने आपण निवडून देऊन ह्या वाड्याची, ह्या परिसराची परंपरा कायम ठेवूया अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. आणि जाता जाता वेळ कमी आहे, फक्त महाराजांच्या बद्दल साहेब एकच म्हणेन, राजा नव्हे संत आहे, राजा नव्हे संत आहे, आता गद्दारांचा अंत आहे, आता गद्दारांचा अंत आहे. या निर्धार करून आज आपण या कुप्प्यातून जाऊया. आपण सर्वजण इथं आलात कुप्प्यात, आपल्या सगळ्यांच्या मनापासून मी आज धन्यवाद व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.